नमस्कार मैत्रिणो, जय भीम मैत्रिणो. तर चला आज Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणो, आज मी तुम्हाला साधी सोपी आणि अशी छान अशी तांदळाची खीर दाखवत आहे. तर मैत्रिणो बघा, हे तांदूळ आपण प्रथम भिजवून घेतलेले आहे आणि धुवून घेतलेले आहे. ते छान असे बासमती तांदूळ धुवून आणि भिजवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर लागणारं साहित्य बघा, एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि साखर घेतलेले आहे. त्याच्यानंतर बदाम काजू घेतलेले आहे. त्याच्यानंतर लागणारं हे तूप घेतलेलं आहे आणि थोडीशी इलायची पावडर टाकणार आहोत. तर आता हे बघा, हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर तर आता खीर कशी बनवता ही मी तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वात प्रथम आपण तांदूळ हे दळून घेणार आहोत आणि काजू बदाम हे बारीक कुटून घेणार आहोत. आता छान असं तांदळाचं आपण दळून घेतलेलं आहे, तांदूळ बारीक करून घेतलेले आहे. मस्त साधे आणि सोपी अशी पौष्टिक खीर आपण आज तांदळाची बनवणार आहोत. तर ती कशी बनवते मैत्रिणींनो तुम्हाला मी दाखवत आहे. तर असं छान असे बारीक आता हे तांदूळ आपण दळून घेतले आहे. आणि हे बघा, थोडे खोबरं बी किसून घेतलेलं आहे, खोबरं किसून घेतलेलं आहे, काजू बदाम बारीक केलेले आहे आणि हे दूध बी घेतलेलं आहे आपण एक वाटीभर आणि साखर घेतलेले आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर चला आता आपण खीर कशी बनवतात ती पाहूया. हे तूप. तर चला आता आपण बघूया खीर. साधे आणि सोपी पौष्टिक अशी तांदळाची खीर आज आपण बनवत आहे मैत्रिणींनो. तर चला अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघायचा मैत्रिणींनो. चला आता आपण खीर बनवणार आहोत. तर चला आता आपण बघूया पौष्टिक खीर. तर हे बघा मैत्रिणींनो, आपण आता पहिले पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण तूप टाकणार आहोत. आणि आता इलायचीची पूड आणि हे खोबरं आणि हे आपले काजू बदाम आपण ह्याच्यात टाकणार आहोत.
छान असं आता आपण हे लालसर असे भाजून घेणार आहोत. लय काळे करायचे नाही आणि जाळायचे नाही, असे मिडियम आकाराचे. त्याचा छान असा तडका बसणार आहे. खीर अगदी एकदम पौष्टिक आणि एकदम छान बनणार आहे मैत्रिणी. तर बघा कसा. आता आपण याच्यात काय टाकणार आहोत, याच्यात आपण जे दळून घेतलेलं जे दळून घेतलेलं ते आपल्या तांदळाचं ते आपण याच्यात वाटण टाकणार आहोत. तर छान असं कालवून घेणार आहोत. तर याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, थोडं पाणी टाकणार आहोत गरम. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, साखर. तर छान असं आपण हलवून घेणार आहोत. साधी आणि सोपी आपली पौष्टिक खीर आज बनत आहे. तर मैत्रिणी हे छान असं ढवळून घ्यायचं आणि छानपैकी हलवून घ्यायचे. तर याला अशी छान अशी उकळी येऊन द्यायची. तर आता आपण याच्यात काय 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 टाकलं, साखर आणि तांदळाचं दळून घेतलेलं पूर्ण आणि काजू बदाम आणि खोबरं किसलेलं, पौष्टिक अशी छान अशी खीर तांदळाची. तर बघा मैत्रिणी, आता आपण याला उकळी येऊन देणार आहोत. असं छान असं हलवून घ्यायचं, तांदूळ खाली लागू नाही द्यायचे. असं साधे आणि सोपे आपली पौष्टिक खीर बनत आहे. तर मैत्रिणी, आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत, याला छान अशी उकळी येऊपर्यंत. चला आता आपण उकळी येऊपर्यंत थांबूया. तर हे बघा मैत्रिणी, छान अशी खीर आता आपली ही उकळत आहे. तांदूळ पूर्ण हे एकजीव झालेले आहे. तर असं सारखं हलवायचं. छान अशी मस्त अशी पौष्टिक आपण तांदळाची खीर बनवणार. आता याच्यामध्ये आपण काय सोडणार आहोत, हे बघा छान असं तांदूळ हे शिजलेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहोत. तर बघा मैत्रिणी, हे दूध आपण टाकणार आहोत असं.
हे बघा, आता ही आपली छान अशी खीर तयार झालेली आहे, मस्त अशी. हे बघा, घट अशी छान. शेवया वगैरे आपण काहीच नाही टाकला. खाली आपण साखर, दूध आणि बासमती तांदूळ आणि आपलं खोबरं आणि काजू बदाम ह्याच्याशिवाय आपण काही टाकलेलं नाही. शुभ्र आणि एकदम छान अशी किती पेव अशी छान वाटणारी खीर आज आपण बनवलेली आहे. तर चला मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही खीर बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधे आणि सोपी आपली आज तांदळाची खीर तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि इतरांना बी करून चारा, तुम्ही बी खा. तर हे बघा, अशी खीर आपली तयार झालेली आहे. आता थोडी उकळी येऊन देणार आहोत आपण. हे पहा, शुभ्र अशी मस्त खीर तयार झाले. तर ह्या पद्धतीची खीर तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू विसरू नका. चला, आता आपली खीर ही तयार झालेली आहे, मस्त अशी छान. हे पहा, आता आपण त्याचा आनंद घेऊया. तर मैत्रिणी, चला आज मी तुम्हाला साधी सोपी आणि झटपट बनणारी अशी छान अशी पौष्टिक अशी आपले तांदळाची खीर आज दाखवलेली आहे. तर बघा मी कशी बनवली, त्या पद्धतीने तुम्ही बना बनवा आणि करून बघा आणि खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. पहा, साधे आणि सोपी या पद्धतीची आपली खीर तयार उकळत आहे. तर आता ही खीर आपली छान अशी उकळत आहे. आता ही खीर आपली तयार होणार आहे. आता ही थोडीशी अशी चांगली हलवून घ्यावा लागेल. आता आपण गॅस बंद करूया. आपली ही छान अशी खीर पौष्टिक तयार झाली आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपली खीर ही तयार झालेली आहे, छान आणि पौष्टिक अशी मस्तपैकी. साधी सोपी आपली तांदळाची खीर.